दिनांक एक अकरा दोन हजार पाच व त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाकडून दिलासादायक जी आर निर्गमित दिनांक तीस मे दोन हजार चोवीस. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाच्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच व दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चौदा नुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनुक्रमे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्याचबरोबर वित्त विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस नुसार परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान, त्याचबरोबर शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आला आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना व एन पी एस प्रणाली अंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची त्याच किंवा अन्य विभागातील आणि कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आली असेल अशा प्रकरणी सेवा निवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता शासकीय कर्मचाऱ्याची पूर्वीची सेवा नवीन पदाच्या सेवेस जोडून देण्यासाठी अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची त्याच अथवा अन्य विभागातील आणि कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आल्यास अशा प्रकरणी सदर निर्णयामध्ये नमूद अटींची पूर्तता झाल्यास सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता शासकीय कर्मचाऱ्यास पूर्वीची सेवा सध्याच्या पदास जोडून देण्यास परवानगी देता येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की शासकीय कर्मचाऱ्याची अगोदरची नियुक्ती नियमित स्वरूपाची वैध मार्गाने झालेली असावी, म्हणजे सदर कर्मचाऱ्याची संबंधित पदाकरिता विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदींची पूर्तता करून नियुक्ती झालेली असावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सदर कर्मचाऱ्याने नवीन पदाकरिता केलेला अर्ज संबंधित कार्यालयाच्या प्रशासकीय प्राधिकाऱ्याची योग्यरित्या पूर्वपरवानगी घेऊन करण्यात आला असावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच एखादा कर्मचाऱ्याचे अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केलेला नसेल अशा प्रकरणी त्याचा नवीन अथवा दुसऱ्या पदावर स्थायीकरण झाल्यावर पहिल्या पदाकरिता केलेल्या परिवीक्षाधीन सेवा सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनाकरिता अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. हे शासन परिपत्रक जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबतची कार्यवाही त्यांच्या स्तरावरून करावी. संबंधित प्रशासकीय विभागांनी प्रस्तुत शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार त्यांच्या अधिपत्याखालील कार्यालयातील सूचना निर्गमित करणे अभिप्रेत आहे. त्या अनुषंगाने प्रारूप मसुदा मान्यतेसाठी अथवा तपासणीसाठी वित्त विभागाकडे स्वतंत्रपणे पाठविण्याची आवश्यकता नाही. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेले असून हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा यू कामटे, शासनाचे उपसचिव. या संदर्भातील सविस्तर जी आर आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.